झाडांविषयी माहिती सांगून मुलांमध्ये वृक्ष संवर्धनासंबंधी जागरूकता निर्माण करण्यासाठी बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई तालुक्यातील धावडी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकानं वृक्ष संवर्धनासाठी यासंबंधी सुंदर संगीत गायन करत विद्यार्थ्यांमध्ये कशी जागरूकता निर्माण करण्याचे प्रयत्न केलेत पाहूयात.
सारे उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. आता थांबा. हे वसुंधरेच लेन हजार सर्व गेलं संपूर्ण, हे वसुंधरेच लेन हजार सर्व गेलं संपूर्ण.
Welcome to the Tech Music World.
संपेल सृष्टी संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आता थांबा. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हुरे भल्या माणसा, पाण्याबिन थांबली नाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आता थांबा. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीवा सुदी याची मानसा, जाणीवा सुदी याची मानसा, नको घालू मुळावर घाव. एक तरी झाड लाव मानसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव मानसा, एक तरी रोप लाव. आता हात उंच करून टाळ्या वाजवायच्या. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. स्पीड वाढवा. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. धन्यवाद. आणि म्हणून आपल्याला.